जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वीज, वादळी वारा आणि तुफान पावसामुळे मराठवाड्यात जनजीवन विस्कळीत झालंय. सतरा दिवसात वीज कोसळून तब्बल सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. यात जालनामध्ये सात, संभाजीनगर तीन, नांदेड पाच, बीड पाच, हिंगोली दोन, लातूर दोन, धाराशिव दोन, परभणीमध्ये एकाचा मृत्यू झाला. एवढेच नाही तर वीज कोसळल्यामुळे तीनशे एक्क्याण्णव जनावरांचाही मृत्यू झाला. या अवकाळी पावसामुळे चार हजाराहून अधिक हेक्टर शेतीचंही नुकसान झालंय. अजूनही पावसाचा धुमाकूळ सुरूच आहे. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.